लोकसभेचा मतदारसंघ आहे या पाच आणि तीन आठ जागेवर एकाच जागेवर उभाटाला विजय मिळतोय मात्र गोवाघरच्या गोवा गोवा बाकी युतीला माझ्या मतदारसंघात येत नाही बाकी युतीला माझ्या मतदारसंघात गोवाघर येत नाही माझ्या मतदार सातच्या सहा ठिकाणी माझ्या आमदारच ना माझ्या विजयी सगळे विजय झाले एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे कशा पद्धतीने बघतात मी प्रथम तर माननीय मोदी साहेब माननीय अमितजी शाह माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही नितेश निलेशला दोघांनीही तिकीट दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनाही आशीर्वाद दिले त्यामध्ये या सर्वांना मी धन्यवाद देतो यांचा आभार अबार, आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं राज्यात पुढचा महाविकास आघाडीचा सुपडा साधलेला आणि स्पेशली ठाकरे गटाचा काय सांगायला मी बोलतच होतो वीस गाठणार नाही उद्धव ठाकरे हे झालं एकोणीस हा आता सुपडा राहिला की नाही थोडा तोच कळत नाही महाराष्ट्रात ना म्हणून तोंड टाकू नको स्वतः आणि संजय राऊतला तर आणूच नको खरं त्याचा पुरा चेहरा काळा झाला आहे काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महाआघाडीचा तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकाळ समजलेली आहे फिर एक बार महाराष्ट्र में महायुति की सत्ता आ गई है चाहिए कहना चाहिए इसके क्या कहना चाहते हैं बहुत खुशी का दिन है ऐसा खुशी का दिन पिछले मेरे सेवेंटी टू साल में नहीं आया था आज पहली बार आ गया तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं <laughs> हुआ, हुआ है आज तक आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज और हमारे मैं एमपी पी हूँ और मेरे दोनों बेटे एमएलए बन गए इसका बहुत ही मुझे खुशी है और मैं इसका श्रेय हमारे सिंह दुर्ग के सभी मतदार और हमारे सभी नेताजन हमारे माननीय देवेंद्र फडणवीस और एक नाथ जी शिंदे ये दोनों को भी देता हूँ उसी तरह हमारे माननीय पंत प्रधान मोदी साहब और माननीय अमित जी शाह इनका भी शुक्रिया अदा करता हूँ महाविकास आड़ी पूर्ति साफ हो गई है स्पेशली बाल वाला गुट के क्या कहना चाहते हैं इसके बारे में इसके बारे में कुछ नहीं कहना चाहता आदमी पूरा सो गए ल तो ऐसे काम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है पुराना हमारा साथी था तो अभी उनका तो पूरी तरह से बर, बर्बाद हो गई पार्टी बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी दादा युति के जीत पर संजय राउत ने सवाल उठाए हैं है क्या कहना चाहते हो उसके नहीं बोला तो अच्छा है शिवसेना खत्म होने का कारण संजय राऊत ही है बर्बादी जो आई है शिवसेना उद्धव ठाकरे की वो बिकॉज ऑफ संजय राऊत वर दादा दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा मुला काढला सवय पेटा सवय पेटा दादा घराणेश्वरीचा आरोप होता तुमच्यावर देखील होत होता त्याचप्रमाणे सामंत बंदनवर होता मात्र जनतेने स्वीकारलाय कसं बघ अरे जनता माझ्या बाजूने मला माहित होत घराणेशन दोन्ही तर राजकारणात होते एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता काय नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि कसं महाराष्ट्रभर काम करतोय मतदारसंघ नाहीये आणि आम्ही दोघं मुलांना नाही मी केसरकरला पण जिंकून आणलं आहे तीन चे तीन इथे कोण काही नाही राहिलय तीन हजार चार हजार मताला देऊन काय उपयोग झाला नाही फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिली की हे पैसे आणले आता माझं काम पुढे चालू खूप छान आहे ह्या घाडीला तरी आज आम्ही एक महिनाभर मी मी निलेशचा जास्त प्रचार केला म्हणतो नितेशचा त्याचं दहा वर्षाचं काम बघून त्याला लोकांनी इतक्या प्रचंड मताने निवडून दिलंय पण निलेशच्याही बाबतीत त्यांनी तसाच विश्वास टाकलाय पाहून फार मन भरून येतं